महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्यासमोर विविध कथा घेऊन येत आहे. त्यापैकीच ही एक. माद्री. भीष्माला कुरुकुळाची चिंता होती. तो स्वतः ब्रह्मचर्यव्रताचे पालन करीत असल्यामुळे त्याच्याकडून पुत्रोत्पत्ती होऊ शकणार नव्हती. परंतु कुरुकुलाच्या हितासाठी पुष्कळ पुत्रांची उत्पत्ती आवश्यक आहे असे त्याला मनोमन वाटत होते. पांडूला राज्याभिषेक झाल्यानंतर त्याने आपल्या पुतण्यांसाठी वधूंचा शोध आरंभला. विदुराशी विचार विनिमय करून त्याने 3 कन्या सुनिश्चित केल्या. वंश सातत्य हेच उद्दिष्ट त्याच्या डोळ्यासमोर होते. सुबल नामक गांधार देशाच्या नरेशाची गांधारी नामक कन्येला शंकराने 100 पुत्र होतील असा वर दिलेला आहे असे कानावर आल्यामुळे त्याने तिला धृतराष्ट्राकरिता वधू म्हणून निश्चित केले. पांडूसाठी त्याने शूरसेन कन्या कुंती व मद्र देशाची राजकन्या माद्री पसंत केली. पांडूने कुंतीला स्वयंवरात जिंकून आणल्यानंतर त्याच्या दुसऱ्या विवाहाचा प्रस्ताव घेऊन भीष्म स्वतः भद्रदेशात गेला. भद्रदेशाचा राजा शल्य याला पांडूचे स्थळ पसंत होते. तो भीष्माला म्हणाला, पांडूसारखा योग्य वर माझ्या भगिनीला पृथ्वीतलावर मिळणार नाही. परंतु एक अडचण आहे. आमच्या कुळात पूर्वापार कन्याशुल्क घेण्याची परंपरा आहे. मी त्या परंपरेत मोडता घालणार नाही. भीष्माला या गोष्टीची पूर्वकल्पना असल्यामुळे तो पूर्ण तयारीनिशी आला होता. त्याने शल्याला त्याच्या इच्छेप्रमाणे द्रव्य दिले व माद्रीला घेऊनच तो हस्तिनापूरला परतला. अंबेच्या बाबतीत इतके हात पोळूनही भीष्माचा कुरुकुळातील पुरुषांसाठी नवऱ्या आणण्याचा उत्साह तीळ मात्रही कमी झाला नव्हता. एका शुभ मुहूर्तावर पांडूने माद्रीचे पाणी ग्रहण केले व स्वतःच नवी नवरी असलेल्या कुंतीने हसतमुखाने माद्रीचा सवत म्हणून स्वीकार केला. माद्री सौंदर्यवती होती. दोन्ही भार्यांशी महिनाभर यथेच्छ विहार केल्यानंतर पांडूची युद्धाची खुमखुमी त्याला स्वस्थ बसू देईना.
आपल्या नवविवाहित भार्यांना घरी सोडून पृथ्वी पादाक्रांत करण्याच्या हेतूने तो मोठे सैन्यबल घेऊन नगराबाहेर पडला. मगध, मिथिला, काशी, सुहय्य, पुंड्र इत्यादी देश जिंकल्यानंतर इतरही राजे भयभीत झाले व त्यांनी पांडूला प्रचंड खंडणी दिली. भरपूर संपत्ती घेऊन विजयी पांडू हस्तिनापूरला परतला. थोड्या दिवसातच पांडू परत अस्वस्थ झाला व दोन्ही भार्यांना घेऊन तो मृगया करण्याकरिता वनात गेला आणि येथे त्याचे नष्टचर्य ओढवले. एकदा शिकार करीत असताना रतिक्रीडा करीत असलेले हरिणाचे जोडपे त्याला दिसले व त्याने 5 बाण त्या युग्मावर सोडले. जखमी होऊन ते हरीण युगुल जमिनीवर कोसळले. खरे तर ते मृगरूपातील किंदम मुनी व त्यांची पत्नी होते. सुखाच्या अत्युच्च क्षणी पांडूमुळे मृत्यू ओढवल्यामुळे मुनीने मृत्यूसमयी पांडूला शाप दिला. जर समागमाच्या इच्छेने तू आपल्या पत्नीकडे गेलास तर खचितच तुझा मृत्यू ओढवेल. हे ऐकून गलितगात्र झालेल्या पांडूने संन्यास घेण्याचा निर्णय घेतला व आपला निर्णय त्याने कुंती व माद्रीच्या कानावर घातला. त्याचे बोलणे ऐकून त्या एकसुराने म्हणाल्या, आम्ही आपल्या धर्मपत्नी आहोत. तुमच्या सुखदुःखात आमचा सारखाच वाटा आहे. आपल्याबरोबर आत्तापर्यंत आम्ही सर्व सुखांचा उपभोग घेतला. आपल्याबरोबर आम्हीही उग्र तपश्चर्या करू. जर आपण आमचा त्याग करणार असाल तर आम्ही दोघीही आजच प्राणत्याग करू. त्या तिघांनीही सर्व उंची वस्त्रांचा आणि आभूषणांचा त्याग केला व संन्यस्त वृत्तीने ते वनात राहू लागले. कालांतराने पांडूला निपुत्रिक असल्याचा विलक्षण खेद होऊ लागला. तशातच गांधारी गर्भवती असल्याची वार्ता त्यांच्यापर्यंत पोहोचली. कुंतीने नियोगाने पुत्र प्राप्त करावा असा आग्रह तो करू लागला. त्याकरिता त्याने स्वतः सकट पुराणातील अनेक उदाहरणे कुंतीला ऐकवली. कुंतीने त्याच्याशी बराच युक्तिवाद करण्याचा प्रयत्न केला.
पण त्याचा आग्रह काही केल्या कमी होईना. तेव्हा कुंतीने त्याला दुर्वासाकडून प्राप्त झालेल्या अभिचार मंत्राची हकीकत सांगितली. पांडूशी विचार विनिमय करून तिने अनुक्रमे यमधर्म, वायू व इंद्र यांच्याकडून युधिष्ठीर, भीम व अर्जून या 3 पुत्रांची प्राप्ती करून घेतली. इतके पुत्र मिळूनही पांडूची पुत्रप्राप्तीची हाव काही कमी होईना. परंतु कुंतीने धर्मशास्त्राचे कारण पुढे करून तसे करण्यास साफ नकार दिला. कुंतीला पुत्रप्राप्ती झालेली बघून माद्रीलाही आपण माता बनावे असे वाटू लागले व तिने हा विषय पतीजवळ काढला. कुंतीजवळ भीक मागितल्यास आपल्या आत्माभिमानास धक्का पोचेल असे तिला वाटले. यावरून कुंती व माद्रीचे संबंध वरवर बघता कितीही सौहार्दाचे असले तरी तसे ते नसावेत असे वाटू लागते. तिने, मी कुंतीचा हेवा करीत नाही, पण मलाही मातृत्वाची आस आहे असे कितीही उच्चारवाने सांगितले तरी यातील फोलपणा जाणवतो. पांडू तिला म्हणतो, ही गोष्ट पुष्कळ दिवस माझ्या मनात घोळत आहे, परंतु या गोष्टीला तू अनुकूल होशील की नाही या संशयात मी होतो. येथे प्रत्येकाच्या अहंभावाचे पदर स्पष्ट होतात. त्यानंतर पांडूने कुंतीला माद्रीला तो मंत्र द्यावा अशी सूचना केली. त्यानुसार कुंतीने तिला तो मंत्र दिला व सांगितले, माद्री, कोणत्याही देवाचे तू एकदाच चिंतन कर, म्हणजे तुला अपत्य होईल, यात काहीच शंका नाही. माद्रीने मनाशी काही विचार केला आणि तिने मनात अश्विनी कुमारांचे स्मरण केले. तेव्हा ते दोघे अश्विनीकुमार तिच्याकडे आले. त्यांच्यापासून तिला नकुल व सहदेव या जुळ्या मुलांचा लाभ झाला. परत राजाने कुंतीला माद्रीला आणखी एकदा पुत्र होऊ दे असा आग्रह केला असता कुंती म्हणाली, मी माद्रीला एकाच देवाचे एकदा स्मरण करण्याची स्पष्ट सूचना केली होती. तिने एकदाच आवाहन केले खरे, पण तिने अश्विनी कुमारांचे आवाहन केल्यामुळे तिला जुळे पुत्र झाले. थोडक्यात तिने मला फसविले.
तिने केलेल्या या फसवणुकीचा मी धक्काच घेतला आहे. कुटील स्त्रियांचा आचार हा असाच असतो. नित्य जोडीने असलेल्या देवांचे आवाहन केले तर दोन पुत्र होतील हे त्यावेळी मज मूढेच्या लक्षात आले नाही. आता मंत्र दिल्यास ही काय करेल हे सांगवत नाही. म्हणून या बाबतीत आपण आणखी आग्रह न करावा एवढेच माझे मागणे आहे. या संवादामुळे कुंतीचे माद्रीबद्दल काय मत होते हे स्पष्ट होते. सर्व पुत्र चंद्राच्या कलेप्रमाणे वाढू लागले व पांडूला हर्ष देऊ लागले. एकदा वनात पांडू व माद्री दोघेच असताना पांडूच्या मनाचा मदनाने ताबा घेतला. तारुण्याच्या ऐनभरात असलेली सुस्नात सुंदर झिरझिरीत वस्त्र नेसलेली माद्री बघून त्याचा कामविकार प्रबळ झाला. ऋषीने दिलेल्या शापाचीही त्याला आठवण राहिली नाही व त्याने माद्रीला घट्ट कवटाळले. माद्रीचा थरकाप झाला. होता नव्हता तेवढा जोर लावून तिने त्याला दूर लोटण्याचा प्रयत्न केला, परंतु कामासक्तीने बेभान झालेल्या पांडूने तिच्या प्रतिकाराकडे पूर्ण दुर्लक्ष करून तिच्यावर बळजबरी केली. परिणामतः तेव्हाच काळाने त्याच्यावर झडप घातली. निष्प्राण झालेल्या पांडूच्या शरीराला कवटाळून माद्री शोक करू लागली. तिचा विलाप ऐकून कुंती तेथे आली. चाणाक्ष कुंतीच्या लक्षात सर्व प्रकार येण्यास काहीच विलंब लागला नाही. ती माद्रीला दोष देऊ लागली. मी त्याला सतत जपत होते, तू पण तेच करायला हवे होते. तुला त्याच्या मनाला भुरळ घालावी असे वाटले तरी कसे? ही तर दुर्दैवाची परिसीमा झाली. पण माद्री, तू खरोखर धन्य आहेस. त्याच्या उल्हासित मुखाचे दर्शन तरी तुला घडले. मी मात्र कपाळ करंटी ठरले. माद्रीने स्वतःचे निर्दोषत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करताच कुंती म्हणाली, तू आता बाजूला हो, मी पतीबरोबर सहगमन करणार आहे. मुलांचा तू प्रतिपाळ कर. तत्क्षणी माद्री म्हणाली, अगदी अखेरच्या क्षणापर्यंत मला सोडून ते कोठेही गेले नाहीत. त्यांच्या मागे मागे जाण्याचा अधिकार माझा आहे. मुख्य म्हणजे तुझ्या तीन मुलांच्या बाबतीत मी पक्षपात विरहित वागू शकणार नाही. माझ्यामुळेच राजाचा मृत्यू झाला तेव्हा मीच त्याच्याबरोबर जाणार. माझ्या मुलांचा प्रेमाने सांभाळ कर. यापेक्षा तुला अधिक सांगण्यासारखे काही उरलेले नाही.
पांडूला चितेवर ठेवून चितेला अग्नी दिल्यानंतर मद्र राजकन्या माद्रीने पाहता पाहता धगधगत्या चितेत उडी घेतली. माद्रीच्या कयासाप्रमाणे कुंतीने पाचही मुलांचा कुठलाही भेदभाव न करता प्रतिपाळ केला. सवतीचे बाळ आणि जीवाला काळ या म्हणीला छेद देणारे कुंतीचे वर्तन कौतुकास्पद आहे. तिने स्वतःच्या मुलांपेक्षाही नकुल सहदेवाला अधिक प्रेम दिले. माद्रीने पतीबरोबर सहगमन करून स्वतःपुरता प्रश्न सोडवला होता. सतत कुंतीच्या जळजळत्या नजरेचा आपण सामना करू शकणार नाही असे तिला वाटले की अपराधगंडाची विलक्षण टोचणी. तसे पाहिले तर कुरुकुलात सहगमनाची प्रथा नव्हती. घरात आजीसासू सत्यवती व दोन्ही सासवा अंबिका व अंबालिका वैधव्यात जीवन जगत होत्या. तरीही माद्रीने हा निर्णय घेतला आणि अंमलातही आणला. कुंतीने केलेले माद्रीचे मूल्यमापन बरेच बोलके आहे. ती म्हणते, रती पतीचे अखंड सानिध्य, मती दूरदृष्टी आणि सती म्हणजे सद्गती, स्वर्गप्राप्ती. रती, मती आणि सती या तीनही बाबतीत जिने माझी वंचना केली त्या अतींद्रिय ज्ञान प्राप्त झालेल्या धर्मज्ञ माद्रीला स्पृहणीय गती प्राप्त झाली, म्हणून ती सर्व प्रकारे धन्य झाली. यातील अंतःप्रवाह कुंती व माद्रीच्या संबंधावर प्रकाश टाकायला पुरेसे आहेत. महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉक्टर निलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.